मागील काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये रस्ते अपघाताची संख्या वाढली असून या अपघातामधून अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. अपघात आणि अपघातानंतरचे उपचार याविषयी चर्चा घडवण्यासाठी परभणीमध्ये आज एक दिवसीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या चर्चासत्राला राज्यभरातून तज्ज्ञ डॉक्टर मंडळी हजेरी लावणार आहेत. जवळपास हजाराहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर मंडळी या कार्यक्रमामध्ये हजेरी लावणार असून या ठिकाणी अपघातानंतरचे उपचार, त्यामध्ये नवीन शोध यावर चर्चा होणार आहे. सोबतच मराठवाड्यातील वैद्यकीय क्षेत्रामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावणाऱ्या डॉक्टरांना मराठवाडा रत्न हा पुरस्कार देखील देण्यात येणार आहे. परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालयामध्ये होणाऱ्या या कार्यक्रमाची पूर्ण तयारी झाली असून ठिकठिकाणाहून येणाऱ्या डॉक्टरांच्या स्वागतासाठी कार्यक्रम स्थळ सज्ज आहे.
डॉक्टर एकनाथ रामराव गबाळे. परभणी जिल्ह्यात प्रथमच मराठवाडास्तरीय एकदिवसीय चर्चासत्र हे अपघातातील रुग्णांवरील उपचारासंदर्भात आयोजित करण्यात आलेलं आहे. हे चर्चासत्र 14 जानेवारी रोजी अक्षदा मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. या चर्चासत्रामध्ये मराठवाड्यातील विविध क्षेत्रातील orthopedic surgeon, plastic surgeons, neurosurgeons, spine surgeon, abdominal surgeons, thoracic surgeons, vascular surgeons असे विविध प्रकारचे सर्जन्स येऊन मराठवाड्यातील सर्व प्रकारच्या डॉक्टरांना मार्गदर्शन करणार आहेत. या चर्चासत्रामध्ये सर्व प्रकारच्या डॉक्टरांनी येऊन त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.